बोला.
रावसाहेब, तहव्वूर राणाला भारतात आणण्यासाठी परवानगी सर्वोच्च न्यायालयाने.
त्यात काय बघायचं? न्यायालयीन प्रक्रिया आहे, ही न्यायालयीन प्रक्रिया आहे आणि अशा न्यायालयीन प्रक्रिया सुरू असतात. अजून नीरव मोदीला आणायचं आहे, मेहुल चोक्सीला आणायचं आहे, ज्याने हा देश लुटला. हे सगळे भारतीय जनता पक्षाचे लोक आहेत. दाऊदलाही आणणार होते, दाऊदलाही आणणार होते ना, छोटा शकीलला आणणार आहेत, टायगर मेमनला आणणार आहेत. यादी मोठी आहे.
राऊतसाहेब, अमित शहा Maharashtra त होते आणि सहकार संबंधी कार्यक्रम होता. अमित शहा असं म्हणतात की शरद पवारांनी सहकार मोडीत काढला.
अमित शाह Maharashtra त येतात ते Maharashtra च्या नेत्यांवर चिखलफेक करण्यासाठीच येतात. अमित शाह Maharashtra त येतात ते Maharashtra ची बदनामी करण्यासाठीच येतात. अमित शाह Maharashtra त येतात ते Maharashtra तल्या जनतेचं मनोधैर्य खच्ची करण्यासाठी येतात. अमित शाह या देशाचे सहकार मंत्री आहेत आणि अमित शाह जन्माला आले नव्हते तेव्हापासून या Maharashtra मधलं सहकार हे देशाला एक मार्गदर्शक आणि आदर्श आहे. पुण्यामध्ये वैकुंठलाल मेहता नावाच्या नावानं सहकार क्षेत्रातलं सगळ्यात मोठी संस्था काम करते आहे, जी Maharashtra त उभी आहे. अमित शाह म्हणतात म्हणून त्याच्यावरती विश्वास ठेवला पाहिजे असं नाही. Maharashtra तल्या सहकार क्षेत्राला घरघर लागली ते अमित शाह सहकार मंत्री झाल्यापासून. जे काँग्रेस राष्ट्रवादी पक्षात आहेत त्यांना फोडण्यासाठी अमित शहाने काय केलं की आपल्याकडल्या सहकार खात्याचा वापर करून अनेक सहकार कारखान्यांचे संचालक, संस्थापक, चेअरमन ह्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल केले आणि ते सहकार कारखाने बंद करण्याचा दबाव आणला. आणि जे त्यांच्याकडे गेले, अजित पवारांसारखे असतील किंवा मुश्रीफ असतील, त्यांच्याही कारखान्यावर धाडी यांच्या काळात पडल्या.
म्हणून कारखाने मोडीत नाही निघाले. जरंडेश्वर, काय झालं जरंडेश्वरचं? तो का पवार साहेबांनी घोटाळा केला किंवा मुश्रीफांचा कारखाना असेल, अनेक कारखानदार या Maharashtra तले दिल्लीला बोलवलं जातं आणि त्यांच्या कारखान्यासंदर्भातल्या लहान सहान काही चुका असतील, सहकार एवढं मोठं क्षेत्र आहे, त्याचा बाहू केला जातो, त्यांना ब्लॅकमेल केलं जातं आणि मग त्या कारखानदारांना भाजपमध्ये घेतलं जातं. ही त्यांची एक मोडस ऑपरेंडी आहे. हे काय शरद पवार साहेबांनी केलं नाही. धनंजयराव गाडगिळांपासून या Maharashtra त सहकार क्षेत्राचं काम सुरू आहे, ते आतापर्यंत सुरू आहे. माननीय पवार साहेबांनी सुद्धा कारखाने जिवंत राहावे, कारण ग्रामीण भागाचं अर्थकारण हे सहकार कारखान्यांवरती, सहकारावरती उभं आहे. आणि मग यशवंतराव चव्हाणांपासून ते शरद पवारांपर्यंत प्रत्येकानं सहकार चळवळ जिवंत राहावी, वाढावी म्हणून योगदान दिलंय. मिस्टर अमित शहाने दिलेलं नाही. या उलट गुजरातमध्ये जाऊन बघा, बँका सहकार क्षेत्रातल्या कशा लुटल्या जातात. कोविड काळामध्ये, नोटबंदीच्या काळामध्ये गुजरातमधल्या सहकार बँकात कसे घोटाळे झाले हे अख्ख्या जगाला माहिती आहे. Maharashtra त हे झालं नाही. Maharashtra मध्ये तुम्ही सहकारी बँका ज्या विरोधी पक्षाच्या ताब्यात आहेत आणि सहकार कारखाने जे विरोधी पक्षाच्या ताब्यात आहेत ते मोडून काढण्याचा प्रयत्न केला. याला हे सहकार मंत्र्याचं काम नाही. एक कारखाना बंद पाडला जातो, अडचणीत आणला जातो, तेव्हा त्याच्यावरती हजारो लोकांची कुटुंब ही उभी असतात. अमित शाह हे व्यापारी आहेत, व्यापारी राजकारणी आहेत, त्याच्यामुळे त्यांना सहकाराचं दुःख कळणार नाही, वेदना कळणार नाही. ते शेअर मार्केटमधले व्यापारी आहेत आणि सहकार क्षेत्र हे शेअर मार्केटप्रमाणे चालवलं जात नाही.
राऊत साहेब, माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अमित शहांच्या कार्यक्रमालाही उपस्थित होते आणि त्यावेळेस जी उद्धव ठाकरेंनी अमित शहांवर टीका केली त्याला उत्तर दिलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की अमित शाह मुंबई Maharashtra त येतात तेव्हा काही लोकांना पोटदुखी होते आणि
बघा, अमित शाह हे भाजपचे नेते आहेत. भाजपच्या नेत्यांवर टीका केली जे Maharashtra लुटत आहेत म्हणून एकनाथ शिंदे जे स्वतःला शिवसेनेचे नेते समजतात त्यांना उत्तर द्यायची गरज नाही ना. अमित शाह आणि त्यांचा पक्ष पाहिल की त्यांच्या पक्षालाही प्रवक्ते आहेत, त्यांचे पक्षही अमित शहांना वरती हल्ल्याला उत्तर देण्यासाठी सक्षम आहे, मला माहिती आहे. अमित शहांवर टीका केली म्हणून एकनाथ शिंदेना एवढं धडपडायची गरज नाही.
नाही, पण उद्धव ठाकरेंनी अमित शहांचा किस झाड की पत्ती असा उल्लेख केला होता. त्यावर शिंदे असं म्हणतात अमित शाह आहे असं वृक्ष आहे, जमाल गोटा आहे, भल्या भल्यांना ते पट्टीवर आणून.
बघूया जमाल गोटा ते नक्की कोणाला देत आहेत. एक दिवस हा जमाल गोटा एकनाथ शिंदेनाही मिळणार आहे. मी जे म्हणतोय की Maharashtra ला तिसरा उपमुख्यमंत्री मिळतोय, हे तुम्हाला वारंवार जे सांगतोय हे शिंदेनाही माहिती आहे.
की Maharashtra ला तिसरा उपमुख्यमंत्री मिळतोय आणि तो शिंदेंच्याच पक्षातला असणार. या जमालगोट्याच्या गोष्टी आम्हाला सांगू नका. तुम्हाला ईडीचा जमालगोटा अमित शहाने दिला म्हणून तुम्ही पक्षातनं फुटला. जमालगोटा काय असतो? ईडी आणि सीबीआय आमच्याकडे आला उद्या 2 तासासाठी, आम्ही या सगळ्यांना जमालगोटे देऊ आणि 72 तास संडासात बसवू. हे जमालगोटे आम्हाला सांगू नका तुम्ही. या ईडी आणि सीबीआयच्या गोळ्या आहेत जमालगोट्याच्या. एकनाथ शिंदे आणि त्यांच्या लोकांनी दिली आहे ती गोळी, म्हणून त्यांची पोपटपंची सुरू आहे अमित शहाच्या बाजूने. अमित शाह यांनी Maharashtra च्या अस्मितेवर, स्वाभिमानावरती आक्रमण केलेलं आहे. अमित शाह Maharashtra तोडायला निघालेले आहेत. अमित शहानं मराठी माणसाच्या स्वाभिमानावर पाय ठेवलेला आहे. अशा वेळेला उद्धव ठाकरे माननीय पक्षप्रमुख जर बोलले असतील तर त्याचं एकनाथ शिंदेनी कौतुक केलं पाहिजे. पण हे लाचार आहेत. एकनाथ शिंदे ह्यांना जो जमालगोटा दिला जातो दिल्लीतून अमित शहाकडून, त्याच्यामुळे ते तोंडानं उलट्या करतायत.
एसटी आता तोट्यात आहे असं आता सरनाईक म्हणतायत.
एसटीच्या भाडेवाढीवरून आज सरकारमध्ये प्रचंड विरोधाभास दिसून येतो आहे.
कोणाच्या?
एकीकडे एसटीची भाडेवाढ जाहीर केलेली आहे, परंतु अजित पवार म्हणतात की हा फक्त प्रस्ताव आहे, अद्यापही भाडेवाढ
बघा, हे सरकार अत्यंत गोंधळलेल्या मानसिकतेमध्ये आहे. अर्थमंत्री एका बाजूला, मुख्यमंत्र्यांचे तोंड एका बाजूला, दुसरे जे ठाण्याचे उपमुख्यमंत्री आहेत त्यांचं काय चाललंय, त्यांचं हेडक्वार्टर तिथं सातारा दरेमध्ये. अशा तऱ्हेने सरकार चाललेलं आहे. आपापल्या गटाचा मुख्यमंत्री वेगळा आहे. शिंदे गटाला वाटतंय शिंदे त्यांचे मुख्यमंत्री, अजित पवार गटाला वाटतंय अजित पवार त्यांचे मुख्यमंत्री, आणि भाजपला वाटतंय फडणवीस मुख्यमंत्री. तीन तीन मुख्यमंत्री प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे काम करताना दिसत आहेत. त्याच्यामुळे निर्णय क्षमतेमध्ये अत्यंत गोंधळ आहे, निर्णय प्रक्रियेमध्ये गोंधळ आहे आणि Maharashtra चं आणि मराठी माणसाचं याच्यामध्ये फार नुकसान होत आहे.
मात्र फडणवीस म्हणतात की जेव्हा भाषण करत होते तेव्हा अर्ध तिकीट केलं होतं महिलांना, तेव्हा लोकांवरती आता कुठं तोटा झाला हे सरकार होतं त्यांचं आणि आता.
सर, आज देशमुख
बघा, देवेंद्र फडणवीस यांचं सरकारवरती कोणत्याही प्रकारे नियंत्रण नाही. जर त्यांचं सरकारवर नियंत्रण असतं तर 2 पालकमंत्र्यांच्या नियुक्तीला स्थगिती देण्याची वेळ त्यांच्यावरती आली नसती. अर्थमंत्री एका बाजूला, मुख्यमंत्र्यांचे तोंड एका बाजूला, दुसरे जे ठाण्याचे उपमुख्यमंत्री आहेत त्यांचं काय चाललंय, त्यांचं हेडक्वार्टर तिथं सातारा दरेमध्ये. अशा तऱ्हेने सरकार चाललेलं आहे.
आपापल्या गटाचा मुख्यमंत्री वेगळा आहे. शिंदे गटाला वाटतंय शिंदे त्यांचे मुख्यमंत्री, अजित पवार गटाला वाटतंय अजित पवार त्यांचे मुख्यमंत्री आणि भाजपला वाटतंय फडणवीस मुख्यमंत्री. तीन तीन मुख्यमंत्री प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे काम करताना दिसत आहेत. त्याच्यामुळे निर्णय क्षमतेमध्ये अत्यंत गोंधळ आहे, निर्णय प्रक्रियेमध्ये गोंधळ आहे आणि Maharashtra चं आणि मराठी माणसाचं याच्यामध्ये फार नुकसान होत आहे.
सर, आज
मात्र फडणवीस म्हणतात की जेव्हा भाषण करत होते तेव्हा अर्ध तिकीट केलं होतं महिलांना, तेव्हा नोकऱ्यांवरती आता कुठं कोटा झाला हे सरकार होतं त्यांचं आणि आता पण.
बघा, देवेंद्र फडणवीस यांचं सरकारवरती कोणत्याही प्रकारे नियंत्रण नाही. जर त्यांचं सरकारवर नियंत्रण असतं तर दोन पालकमंत्र्यांच्या नियुक्तीला स्थगिती देण्याची वेळ त्यांच्यावरती आली नसती. हा,
आज संतोष देशमुख यांची जी मृत्यू झाला त्याच्या संदर्भात मुंबईत आंदोलन आणि निषेध मोर्चा जो तो काढण्यात आलेला लोकसभेपासून आझाद मैदानात.
स्वागत आहे. मुंबईत राज्याची राजधानी आहे. मुंबईमध्ये जेव्हा अशा विषयांना आवाज उठवला जाईल तेव्हा तो देशभरात जातो आणि संतोष देशमुख प्रकरणामध्ये मुंबईतून सुद्धा आवाज उठला, कारण एका अशा सरपंचाची हत्या दिवसाढवळ्या झाली आणि त्या हत्येचे शिंतोडे सरकारवर उडालेले आहेत आणि सरकार ते शिंतोडे अद्याप साफ करू शकलेलं नाहीये. बोलिए, हिंदी में कुछ है?
सर, अमित शाह आए हुए थे, पहले तो उद्धव ठाकरे पे हमला करे थे, अभी शरद पवार पे हमला करे।
बात ऐसी है, अमित शाह मुंबई में आते हैं सिर्फ इसलिए आते हैं कि Maharashtra को बदनाम करे, Maharashtra के नेताओं को बदनाम करे, इसलिए अमित शाह जी यहाँ आते हैं. अमित शाह जी ने कश्मीर में जाना चाहिए, अमित शाह जी ने मणिपुर में जाना चाहिए, लेह लद्दाख में जाना चाहिए, जहां देश के गृह मंत्री की सबसे ज्यादा जरूरत है. जाइए ना आप. आप मुंबई में आते हो और कभी शरद पवार साहब के ऊपर हमला करेंगे, कभी उद्धव ठाकरे जी के ऊपर हमला करेंगे. आपके गुजरात में क्या चल रहा है आप देखिए, सबसे ज्यादा कोऑपरेटिव सेक्टर गुजरात में संकट में आया है, सबसे ज्यादा भ्रष्टाचार गुजरात में हो रहा है, चाहे कोऑपरेटिव हो चाहे और सेक्टर हो. आप उधर बात करें, आप वहां की तो न्यूज बाहर नहीं आने देते, सबको चुप करा कर बैठे हो आप. तो Maharashtra के जो लाचार लोग हैं, जो उनके भाषण को तालियां पीटते हैं, वो दुश्मन है Maharashtra के. अमित शाह शरद पवार जी के ऊपर हमला करते हैं. जिस शरद पवार साहब ने 10 साल कृषि मंत्री रहते हुए देश को एक ऐसा क्षेत्र बना दिया, कृषि क्षेत्र में देश की अनाज क्षमता बढ़ाई, निर्यात बढ़ाई, सब कुछ बढ़ाया.
बहुत से काम किया कृषि क्षेत्र में. आपने क्या किया बताइए ना. आप पूछते हो शरद पवार साहब ने क्या किया, मैं पूछता हूं भाई नरेंद्र मोदी जी ने क्या किया, आपने क्या किया, आपके डिफेंस मिनिस्टर ने क्या किया, आप बताइए, आप बताइए.
सर, वक्फ बोर्ड में 10 एमपी को निलंबित किया गया है और उनके एमपी का कहना है कि वहाँ पे तानाशाही चल रही है.
तानाशाही, जगदम्बिका पाल जो चेयरमैन है वो तानाशाही कर रहे हैं. अरविंद सावंत जी से मेरी 2 बार बात हो गई, और भी जो सदस्य है जिनको निलंबित किया, 10 सदस्य है, उनसे भी बात हो गई. वो मनमानी कर रहे हैं, जो और पार्टी के मेंबर्स हैं उनकी बात सुनी नहीं जाती. जगदम्बिका पाल जो कभी एक दिन के मुख्यमंत्री रहे हैं यूपी में, उनको अगर लगता है कि ये तानाशाही से, मनमानी से वो कुछ भी निर्णय या कुछ भी रिपोर्ट दे सकते हैं, ऐसा नहीं होगा.
तहव्वूर राणा को भारत में लाने सर, हिंदी
अच्छी बात है.
सर, हिंदी में
में
हिंदी में दो लाइन सर, सर हिंदी में दो लाइन सर.
जप्त करण्याचे आदेश दिले कोर्टाने. आता कराडची संपत्ती जप्त करण्याचे आदेश दिले कोर्टाने. का वाटतं मोठी मात्र अजून गाळ करणे नाही?
बघा, या आधी सुद्धा प्रफुल्ल पटेल यांची संपत्ती जप्त झाली, सोडवली ना. इतर सुद्धा काही लोक आहेत त्यांच्या संपत्तीवरती जप्तीच्या नोटीस आल्या होत्या, जे आता भाजपमध्ये गेले. आता वाल्मिकी कराडचे तात्पुरतं काय झालं असेल, उद्या हा त्यांचाच पक्षाचा माणूस आहे हो. प्रफुल्ल पटेल यांची संपत्ती जप्त झाली होती ना 350 कोटीची, आणि अख्खी यादी आहे कोणाकोणाची संपत्ती जप्त झाली होती आणि मग भाजपमध्ये गेल्यावर कशी मोकळी झाली. उद्याची लोकसभा आणि विधानसभा आली परत की वाल्मिकी कराड परत संत होणार, भाजपा त्याला संतपदाचा दर्जा देणार, महामंडलेश्वर करेल.
सर, तहव्वूर राणा.
देखिए, ये एक न्यायालयीन प्रोसेस है. मुंबई में जो टेररिस्ट अटैक हुए थे उसमें तहव्वूर राणा का हाथ रहा. अमेरिका ने उसको हिंदुस्तान में भेजने की अब परमिशन दी है, अच्छी बात है. लेकिन नीरव मोदी का क्या, मेहुल चौकसी कब आएगी? आपने दाऊद इब्राहिम, छोटा शकील को भी हिंदुस्तान में घसीट कर लाने की बात की थी बीजेपी ने, ये सब कब आएंगे? तहव्वूर राणा की तो बात खत्म हो गई अब, ठीक है. आप यहाँ आएंगे, थोड़ा इवेंट करेंगे, तहव्वूर राणा को लाया, तहव्वूर राणा को लाया, और क्या करेंगे? ये पूरा जो मुकदमा है चल गया है. अब यहाँ बिठाएंगे 10-15 दिन तक, आप इतनी बड़ी बात हमने की है, दाऊद को लाइए ना. मुंबई में जो बॉम्ब ब्लास्ट की सीरीज चली थी, 13 बॉम्ब ब्लास्ट हुए थे, वो दाऊद ने किए थे ना, आपके न्यायालय ने कहा है. तो आप पाकिस्तान में जाकर दाऊद को लेके आइए, छोटा शकील को लेके आइए, लंदन के न्यायालय में, अब जेलों में नीरव मोदी है, उनको लेके आइए. मेहुल चोकसी है, उनको लेके आइए. वो क्यों नहीं आ रहे? चलिए.
जो 30 लाख बहिणी जे अपात्र आणि 12 लाख शेतकरी अपात्र योजनेसंदर्भात कसं बघता? पहिले योजना दिली आणि आता मात्र योजना नाही.
ठीक आहे, चालायचंच आहे.
तर मुलुंडमध्ये अदानी.